जय बजरंग व युवा क्रांती क्रीडा मंडळ शिवनी रसलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती यांच्या संयुक्त वतीने कबड्डीचे प्रेक्षणीय अठ्ठावन्न किलोआतील सामान्याचे बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसला प्रथम बक्षिसासाठीचा अंतिम सामना जय बजरंग मंडळ कारंजा लाड विरुद्ध डॉक्टर पंजाबराव देशमुख क्रीडा मंडळ नांदगाव खंडेश्वर यांच्यात खेळण्यात आला. हा अटीतटीच्या सामन्यात जय बजरंग मंडळ कारंजा लाड यांनी बाजी मारून प्रथम बक्षीस पटकावले. प्रथम बक्षीस एकवीस हजार रुपये रोख स्वर्गीय रामरावजी विठोबाजी ठाकरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रमेशभाऊ ठाकरे यांच्याकडून जय बजरंग मंडळ कारंजा लाड यांना देण्यात आले. द्वितीय बक्षीस पंधरा हजार रुपये रोख स्वर्गीय नर्मदाताई बावनकुरे व तुकारामजी शेंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शंकरराव बावनकुरे व सौ मीनाताई निकम शेंडे यांच्यातर्फे डॉक्टर पंजाबराव देशमुख क्रीडा मंडळ नांदगाव खंडेश्वर यांना देण्यात आले. तृतीय बक्षीस दहा हजार रुपये रोख स्वर्गीय महेंद्र तऱ्हेकर व स्वर्गीय बहिणाबाई कोठाळे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ A B S building material supplier व गजानन कोठाळे यांच्यातर्फे छत्रपती क्रीडा मंडळ राजुरा यांना देण्यात आले. चतुर्थ बक्षीस पाच हजार रुपये रोख स्वर्गवासी बाळकृष्णजी राजकुडे यांच्यातर्फे स्मृतिप्रित्यर्थ अमोल बाळकृष्ण राजकुडे यांच्यातर्फे वीर एकलव्य क्रीडा मंडळ धामणगाव रेल्वे यांना देण्यात आलं. बेस्ट रेडर हजार रुपये रोख माननीय सरपंच मधुकर कोठाळे यांच्यातर्फे समीर तर्हेकर शिवनी रसलापूर यांना देण्यात आले. Best defender Abhijit Shinde Karanja Lad, man of the match Prajwal Sarnaik यांना देण्यात आला. सामन्यामध्ये प्रमुख पंच नितीन कडू, नितीन बांते, उमेश भुरे, हेमंत उके, मंगेश कोठाळे, निकम शेंडे, विजय रघुते यांनी पंचांची जबाबदारी उत्तमरित्या पार पाडली. बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक पुरुषोत्तम बनसोड, पुंडलिकराव तऱ्हेकर, डॉक्टर राजूरकर, डॉक्टर वासुदेवराव गावंडे, डॉक्टर तादुडकर, तुकाराम हटवार, विजय बिसने, विनोद गोंडाने, रणजित गावंडे, उमेश तऱ्हेकर, विनोद तऱ्हेकर, विजय चिंचे, बालकिरण काळे, पुरुषोत्तम वंजारी, अंकुश वैद्य, हरिदास लिचडे, गजानन उके उपस्थित होते. कबड्डी सामने यशस्वी करण्याकरिता जय बजरंग क्रीडा मंडळ, युवा क्रांतिकारी क्रीडा मंडळ, न्यू बजरंग क्रीडा मंडळ, ऑल इंडिया स्टुडिओ फेडरेशन शाखा शिवनी रसलापूर यांच्या कार्यकर्त्यांचे व रवींद्र मंडप decoration and sound servicing Shivni Raslapur यांचे विशेष सहकार्य लाभले.
जय बजरंग व्यायामशाळा आमचं संघाचं नाव आहे. आम्ही शिवनी येथे कबड्डी खेळायला आलो. आम्ही शिवनी या गावातल्या गावकऱ्यांना खूप चांगलं आमच्यासोबत वागणूक केली आणि आम्ही इथं प्रथम पारितोषिक मिळवलं. त्याबद्दल आम्ही सर्व गावकऱ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन मानतो. ती
हा, एक मिनिट.
न्यू बजरंग युवा क्रांती शिवनी येथे पार पडलेल्या सामन्यात आम्ही प्रथम बक्षीस पटकावलं. त्याबद्दल या मंडळाचं सर्वांचं हार्दिक आभार मानतो.
AS news महाराष्ट्रकरिता शिवनी रसलापूर येथील प्रतिनिधी मिलिंद कडू.